राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर हे आपलं karhale nine nine channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचा वेळ न घेता तुम्हाला मागेही संदेश दिला होता की एकोणीस आणि वीस जूनला आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने काल एकोणीस तारखेला विदर्भामध्ये लोणार परिसर जो आहे त्या परिसरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसंच आज वीस जून सर्वांना आतुरतेनं वाट बघत आहेत की खरंच आज पाऊस पडतो की काय, परंतु दोन दिवसामध्ये मागील उन्हाची तीव्रता पाहता व वाऱ्याचा वेग पाहता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटत आहे की वारं सुटलं म्हणजे आता पाऊस पडणार नाही. आणि पाऊस पडणार नाही याच्या पाठीमागचा एक रिझन बी असा आहे की बऱ्याचशा प्रसार माध्यमामध्ये वृत्तपत्र असतील किंवा इतर काही जे काही हवामान सांगणारे जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्या लोकांनी सुद्धा सांगितले की आपल्याकडे खंड पडणार आहे. हा खंड शब्द बघून शेतकरी अजूनही जास्त चिंतेमध्ये पडलेला आहे. खरंच आपल्याकडे काही आठ ते दहा दिवसाचा खंड पडत आहे का? कारण खंड जर पडला तर भयंकर नुकसान शेतकऱ्याचं होणार आहे शेतकरी बंधूंनो. परंतु चिंता करू नका, हा संदेश परत एकदा चुकीचा ठरणार आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याची नुकसान होणार नाही एवढी मात्र मला गॅरंटी आणि विश्वास आहे. कारण काल एकोणीस तारखेला पाऊस पडणार, वीस तारखेला पाऊस पडणार हे सुद्धा सांगितलं होतं. त्याच अनुषंगाने एकोणीस तारखेला विदर्भामध्ये पावसाला ज्या काही लोणार, चिखली, मेहकर जो काही आहे ते हलका असेल किंवा जो थोडासा जास्त असेल पण पावसाला सुरुवात झाली. त्याच अनुषंगाने वीस तारीख आज आहे, आज पाचच्या नंतर आपल्या राज्यामध्ये परत एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु उन्हामुळे आणि त्या दिलेल्या संदेशमुळे किंवा वृत्तपत्राच्या खंड पडणार आहे या भीतीने शेतकरी राजा हतबल हतबल झालेला आहे. कारण मागील सोळा आणि सतरा तारखेला जो काही जोरदार आपल्याकडे पाऊस झाला त्या पावसावर बऱ्याचशा जवळपास साठ टक्के सत्तर टक्के शेतकऱ्यांनी मला तरी वाटते पेरणी आणि लागवड केलेली आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, घाबरण्याची काही गरज चिंता मला वाटत नाही. कारण आज पाच वाजेच्या नंतर बिलकुल एकशे एक टक्का गॅरंटीनं सांगतो आपल्याकडे पावसाला सुरुवात होईल. ते पाऊस खानदेशमधून पडायला सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज जळगाव पाचोरा या भागामध्ये जे काही धुळे चाळीसगाव जे आहे त्या ठिकाणी मात्र पाचच्या नंतर जोरदार पावसाला सुरुवात होईल. ही एक संकेताची बाजू घ्या. जर तिथे पाऊस पडला तर समजून घ्यायचं की आपल्याकडे खंड पडणार नाही. तसंच तो जो पाऊस आहे आज सात ते आठ वाजेपर्यंत जास्त दूर नाही, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बहुतांश तालुक्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. तसंच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सिल्लोड आहे, कन्नड आहे या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होईल. नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी पाऊस पडेल. तसंच त्या विदर्भातली जी काही बाजू आहे, मेहकर, चिखली, लोणार परिसर जो काही आहे किंवा बुलढाणा आहे, अकोला आहे, या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे.
त्याचप्रमाणे जो काही आपला मराठवाडा विभाग आहे त्यामध्ये बीड आहे, लातूर आहे, नांदेड आहे, परभणी या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासोबतच काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील. त्यामध्ये बीडमध्ये अहिल्यानगर, जामखेड, दौंड, करमाळा, गंगाखेड, करमाळा, बार्शी या ठिकाणी मात्र संध्याकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान चांगला पाऊस होईल. तसंच बाराशी बारामती या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे एक दहा ते अकरा वाजेपर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाची सुरुवात होऊन जाईल. परळी असेल या ठिकाणी सुद्धा परळी, पाथरी, गंगाखेड या भागामध्ये रात्री पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी काही गावामध्ये हा पाऊस पडेल आणि काही गावामध्ये पडणारही नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा सर्व दूर आज जो पडणार आहे तो नसल्या कारणाने थोडासा वीस एकोणीस काही गावं सुटू शकतात. परभणी जिल्ह्यामध्ये जसं सेलू आहे, त्याच्यानंतर आष्टी आष्टी आहे, या ठिकाणी चांगला पाऊस पडेल. सातोना आहे, मंठा आहे, परतूर आहे, या भागामध्ये सुद्धा पावसाला चांगली पोषक वातावरण आहे. गंगाखेड जवळ जे काही राणी सावर गाव आहे त्या ठिकाणी मात्र संध्याकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान चांगला पाऊस होईल. एकवीस तारखेला सुद्धा आपल्याकडे जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्या मध्यम किंवा काही ठिकाणी ऊन राहील, परंतु ही रात्र दिवसभर मात्र प्रखर उन्हाच्या आपल्याला आभास आणि हा ऊन पाहायला मिळणार आहे एकवीस तारखेला. तसंच वाशिम, शेगाव, नागपूर, अमरावती, हिंगोली या भागामध्ये संध्याकाळी सातच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. एकवीस तारखेला थोडासा सगळीकडेच जरा निरभ्र आकाश राहणार आहे. पण या निरभ्र आकाशाच्या नंतर बावीस तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. बावीस तारीख म्हणजे सर्वदूर आणि सर्वत्र पाऊस पडेल अशी तारीख राहणार आहे. बावीस आणि तेवीस तारखेला मात्र सगळीकडे जोरदार पावसाला सुरुवात होऊन जाईल. यामध्ये चंद्रपूरला अतिवृष्टी होऊ शकते. चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, कारंजा, हिंगोली, हिंगोलीमध्ये कळमनुरी आहे वगैरे जे काही तालुके आहेत त्या तालुक्यामध्येही पाऊस पडणार आहे. मे इकडे अकोला विभागामध्ये पाऊस पडणार आहे. मराठवाडा आहे, खानदेश आहे. बावीस आणि तेवीस तारखेला मात्र सर्वदूर आणि समप्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा पाऊस उद्याच्या सव्वीस तारखेपर्यंत बावीस आणि तेवीस तारखेला सर्वदूर सगळ्यात जास्त आणि शक्यतो या दोन तारखांमध्ये असं काही एखादं गाव राहणार नाही की जिथे की पाऊस पडला नाही.
त्यामुळे शेतकरी बंधूंनो, उद्याच्या येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत आपल्याकडे काही भाग काही ठिकाण बदलत हा पाऊस पडणार आहे व आपण केलेल्या ज्या काही पेरणी सोयाबीन असेल किंवा लागवड केलेल्या कपाशी असेल त्या पिकांना बाधा होणार नाही याची मला पूर्णतः विश्वास आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे, परंतु आता इतर शेतकऱ्यांना आपणही पोहोचवा, कारण प्रसार माध्यमामध्ये खंड या प्रकारच्या संदेशामुळे शेतकरी हे राजा फार चिंतेमध्ये आहे की ह्या संदेशामुळे त्यांना थोडासा दिलासा मिळू शकतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला तुमच्या गावामध्ये जर का पावसाची केव्हा पडणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या कॉमेंटमध्ये तुम्ही तुमचं गाव व तालुका, जिल्हा हे जर मला नोंदवून पाठवलं तर मी अवश्य तुम्हाला तुमच्या तिथे केव्हा पाऊस पडणार आहे सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक मात्र करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.